शिवशरण पाटील हे कोणत्याही पदावर नाहीत, पण त्यांचा जनसंपर्क दांडगा तसंच लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचा सपाटा पाहता ते जनतेच्या हृदयातील आमदार आहेत, असे गौरवोद्गार डॉक्टर शिवरत्न शेटे यांनी काढले.
माजी आमदार शिवशरण बिराजदार पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त अण्णा मित्रपरिवार आणि शिवराज प्रतिष्ठानच्या वतीनं स्नेह मेळाव्यात त्यांचा नागरी सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना शिवव्याख्याते डॉक्टर शिवरत्न शेटे म्हणाले की शिवशरण पाटील हे कोणत्याही पदावर नाहीत, पण त्यांचा दांडगा जनसंपर्क तसंच लोकांच्या अडचणी सोडवण्याचा सपाटा पाहता ते जनतेच्या हृदयातील आमदार आहेत.
संघटनेचा एक मोर्चा होता मुंबईमध्ये आणि मोठी गर्दी जमली होती. मोर्चा न्याय मागण्यासाठी होता, विधानसभेवरती होता आणि अशा वेळेस आकस्मिकपणे काहीतरी लाठीचार्ज झाला. अण्णांनी बघितलं की सर्वसामान्य तळागाळातल्या माता भगिनी आपल्या न्याय मागण्यासाठी मुंबईमध्ये आल्यात आणि तिथला मुंबईतला एक पोलीस इन्स्पेक्टर लाठीचार्ज करतोय. अण्णाला राहवलं नाही. अण्णा तिथं गेले, म्हणजे त्या सगळ्या गर्दीमधून त्याच्या कानफटात दिली. तेव्हा ही लाठीचार्ज सगळा थांबला की हा आक्रमक कोण माणूस आहे. म्हणजे लोकविधायक दादागिरी याला म्हणतात, जी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंनी महाराष्ट्राला सांगितली.
श्री सिद्धेश्वर देवस्थान समितीचे चेअरमन धर्मराज काडादी म्हणाले की शिवशरण पाटील यांचं कार्य म्हणजे धाडसी कार्य असतं, म्हणूनच त्यांना ढाण्या वाघ म्हणतात. प्रतिकूल परिस्थिती असताना ही कामं कशी करून घ्यावीत याचं उत्तम उदाहरण म्हणजे शिवशरण पाटील होय.
अण्णांना अतिशय त्यांच्या सोलापूरला आल्यापासूनची मला त्यांची ओळख आहे. शिवशाहीची कामगारांची संघटना चालवण्यापासून या ठिकाणी काकांनी जी वसाहत या ठिकाणी सुरू केली, काका जरी वरवरचं सगळं काम करत असले तर खऱ्या अर्थानं जे काही बेसिक वर्क करायचं होतं ते काम अण्णांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. प्रतिकूल परिस्थितीमध्ये कसं काम करावं ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे अण्णा आहेत.
या प्रसंगी श्री सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सिद्धाराम चाकोते, दक्षिण सोलापूरचे माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, ॲडव्होकेट कोथिंबिरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. सत्काराला उत्तर देताना शिवशरण बिराजदार पाटील म्हणाले की जनता हीच माझी संपत्ती आहे, जनतेचं प्रेम ही माझी ऊर्जा आहे. मी शेवटच्या श्वासापर्यंत जनसेवेसाठी कटिबद्ध आहे.
उठलं की लिंगपूजा मी करत होतो, त्यांनी आमच्याच अंथरूणमध्ये नमाज पडत होते.
ही सख्या भावापेक्षा प्रेम करणारी जीव देणारी माणसं या ठिकाणी आहेत. जात महत्त्व नाही, माणुसकी महत्त्वाचे, माणसा महत्त्वाचे, विचार महत्त्वाचे आहेत. मित्र, मी मोठा नाही आहे, मी एक सैनिक आहे, मी एक माणूस आहे. मी चुकत असेल ते दुरुस्ती केली पाहिजे. सगळ्यांना टाईम सारखा नसतात, वेळ काळ येत असतो, ऊन सावली होत असते, त्याला आपण सावरणं महत्त्वाचं आहे. विचार बदलायचा नसतात, आई बापाला कधी विकायचं नसतं. ही श्रेष्ठ संपत्ती महत्त्वाची आहे, विचार महत्त्वाचे, हे आपण सगळ्यांनी बाळगूया आणि तुमचा आशीर्वाद पाठीशी राहो असे सिद्धरामाचरणी आई जगदंबाचरणी प्रार्थना करतो. आलेल्या सर्व माझ्या माता पिता बंधू भगिनीचा आशीर्वाद शेवटपर्यंत राहो आणि कधीही हाक मारा, तुमचा भाऊ, छोटा बंधू, मोठा बंधू, कार्यकर्ता म्हणून सेवा प्रामाणिकपणे जिवंत असेपर्यंत करत राहील हीच अपेक्षा बाळगतो.
या प्रसंगी निवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी अशोक भांजे, संजय मोरे, सुरेश नागूर यांचीही भाषणं झाली. व्यासपीठावर माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, राजू हौशेट्टी, आप्पासाहेब बिराजदार, निवृत्त पोलीस अधिकारी मेहबूब मुजावर, राजू भुसनूर आळंद आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाला ए जी पाटील कॉलेजचे चेअरमन सिद्धेश्वर पाटील, सिद्धेश्वर राजमाने, सुजित अड्डुणगी, विजयकुमार रामपुरे, शिवराय बुक्कानुरे, मल्लीनाथ हुंडजे, स्वामी समर्थ क्लासेसचे आप्पासाहेब केदार, सिद्धराम खेडगीकर, मनोज नारायणकर, गुरुलिंग समाणे, डॉक्टर युवराज माने, राजू बिराजदार, हेमंत पाटील, मल्लीनाथ भुशेट्टी, गंगाधर पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बगले यांनी केलं. या कार्यक्रमासाठी ॲडव्होकेट राजशेखर बिराजदार पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सिद्धेश्वर पाटील, बालाजी सपाटे, लालसिंग चव्हाण, रतिकांत गोटाळे, अजित जमादार, हिरेमठ सर, सचिन पाटील, शांतेश कलबुर्गी, शिवराज प्रतिष्ठानचे अजय माशाळे, किरण गोडसे, विजय माशाळे, दीपक दौलताबाद, गणेश कदम, समर्थ पाटील, राहुल कोकणे आदींनी विशेष परिश्रम घेतले. दिवसभर अनेक मान्यवरांनी शिवशरण पाटील यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या.